मित्रांनो, केशरी आणि पिवळ्या रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. येणाऱ्या गौरी गणपती उत्सवानिमित्त तुम्हाला महत्त्वाच्या आता 4 वस्तू मिळणार आहेत असा GR शासनाकडून आलेला आहे. तुम्ही हा GR पाहू शकता. मग या 4 वस्तू कोणकोणत्या आहेत याची सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला समजावून आज इथे सांगत आहोत. मित्रांनो, लक्ष देऊन नीट बघा हा GR. केशरी व पिवळ्या रेशन कार्ड असणाऱ्यांसाठी महत्त्वाच्या 4 वस्तू मिळणार आहेत, त्यासाठी हा GR समजून घ्या. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच म्हणजे आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबतचा हा 12 जुलै 2024चा GR आलेला आहे. बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शासनाचा हा निर्णय राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील म्हणजे APL केशरी शेतकरी अशा एकूण 1,70,82,086 शिधापत्रिकाधारकांना हा आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे, म्हणजे ही मान्यता मिळाली आहे. बघा मित्रांनो, आता तुम्ही ज्या वस्तूची वाट बघत आहात की नक्की या 4 वस्तू म्हणजे नक्की काय मिळणार आहे ते बघा. गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी 1 किलो या परिमाणात म्हणजे रवा, चणा डाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस म्हणजे समाविष्ट असलेला आनंदाचा हा शिधा प्रति शिधापत्रिका म्हणजे शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड असलेल्यांना एक शिधा जिन्नस संच दिनांक 15 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024 या एक महिन्यांच्या कालावधीत ई पास प्रणालीद्वारे 100 रुपये प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे फक्त 100 रुपयेमध्ये तुम्हाला 1 किलो रवा, 1 किलो हरभरा डाळ, 1 किलो सोयाबीन तेल म्हणजे हे सर्व तुम्हाला आता 100 रुपयेमध्ये मिळणार आहे. उपरोक्त आनंदाचा हा शिधा वितरित करण्याकरिता आवश्यक शिधा जिन्नस खरेदी करण्यासाठी म्हणजे महाटेंडर्स या ऑनलाईन पोर्टलवर निविदा नोटीस प्रसिद्ध झाल्यापासून 21 दिवसा म्हणजे आता फक्त 8 दिवसांच्या कालावधीत निविदा प्रक्रिया राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका म्हणजे ज्याच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांना एक शिधा जिन्नस संचाची खरेदी करण्याकरिता परिगणित केलेल्या अंदाजित किमतीनुसार रुपये 543 कोटी व इतर अनुषंगिक खर्च म्हणजे 19 कोटी यासह एकूण 3562 कोटी इतक्या अंदाजित खर्चास मान्यता आता देण्यात येत आहे. उपरोक्त प्रयोजनासाठी येणाऱ्या खर्चास वित्त विभागाने निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सदर शासन निर्णय महाराष्ट्राच्या शासनाच्या www.maharashtra.dot आणि government.in या संकेतस्थळावर तुम्ही बघू शकता उपलब्ध करण्यात आलेला असून त्याचा संकेतांक 20 24 07 12 15 53 05 95 06 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार हा GR काढलेला आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे त्यांना हा लाभ घेण्यात येणार आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी सुखी जीवन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा योजना आम्ही दररोज या व्हिडिओमध्ये आणत असतो व चॅनलवर पब्लिश करत असतो. धन्यवाद मित्रांनो.